नमस्कार, आज आपण माहिती घेणार आहे का Healthy kitchen tipबद्दल. तर तुरीची डाळ खाल्ल्यानंतर बऱ्याच जणांना गॅस आणि ॲसिडिटीचा त्रास होत असतो. तर तुरीची डाळ शिजवण्याची योग्य पद्धत कुठली आहे? तर बघितलं असेल की पूर्वीच्या काळी तुरीची डाळ ही पातेल्यामध्ये शिजवल्या जायची आणि ती शिजवत असताना त्यावर जो फेस येतो तो काढला जायचा. तर तो का काढायचा ते त्यांना माहिती नसायचं. मात्र पूर्वीचे लोक जे होते ते त्यांना सांगायचे अशा पद्धतीने आहार बनवायचा असतो, ते त्याचाच ते अवलंब करायचे आणि म्हणून आहाराच्या बाबतीत त्यांना आपल्यापेक्षा जास्त नॉलेज होतं. तर आपण ही डाळ शिजवत असताना हा फेस काढणं गरजेचं असतं, कारण डाळी आणि कडधान्य यामध्ये काही अँटीन्यूट्रिएंट्स असतात, म्हणूनच ते कडधान्य जे आहे हे रात्रभर भिजत घालायचं असते आणि हे भिजवलेलं पाणी फेकून द्यायचं असते. तसं डाळ ही शिजवण्याच्या आधी अर्धा तास आधी ती स्वच्छ धुवून घ्यायची, नंतर त्यामध्ये दुसरं स्वच्छ पाणी घेऊन ती भिजत घालायची आणि हे भिजवलेलं पाणी अर्ध्या तासाने फेकून द्यायचं आणि परत दुसरं स्वच्छ पाणी घेऊन त्यामध्ये आपण पातेल्यामध्ये ही डाळ शिजवायची आणि डाळ शिजवत असताना त्यामध्ये जो फेस येतो तो काढून टाकायचा. तर हे का करायचं असतं की यामध्ये जे अँटीन्यूट्रिएंट्स काही घटक असतात ते घटक निघून जाणं गरजेचं असतं. अनावश्यक घटक असतात, अँटीन्यूट्रिएंट्स त्यामध्ये असतात फायटिक ॲसिडसारखे. तर अँटीन्यूट्रिएंट्स म्हणजे काय, तर असे घटक की जे शरीरामध्ये गेल्यानंतर न्यूट्रिएंट्स ॲब्सॉर्प्शनमध्ये अडथळा निर्माण करतात. म्हणजे आहारामध्ये जे पोषक घटक असतात, तर डाळीमध्ये जे पोषक घटक असतात ते आपल्या शरीरामध्ये ॲब्सॉर्ब होत नाहीत जर हे अँटीन्यूट्रिएंट्स जर त्यामध्ये असतील तर. हे निघून जाण्याकरिता आपल्याला डाळ अर्धा तास आधी भिजत घालणं गरजेचं आहे. तसंच ते पातेल्यामध्ये शिजवायची आणि त्यावरचा फेस जो आहे तो काढणं गरजेचं आहे. अशा पद्धतीने जर आपण डाळ शिजवली तर ती पचायला हलकी होते, लवकर शिजतेही, कारण ती आपण भिजत घातलेली असते. तिसरा फायदा म्हणजे त्यामध्ये असणारे सगळे जे पोषक घटक आहे तेही शरीरामध्ये योग्यरित्या ॲब्झॉर्ब केले जातात.